नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लातूर चॅनल मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. पाहुयात शेतावर आणि बांधावरच्या बातम्या. आनंदवाडीच्या शेतकऱ्यांनी प्रचंड धाडस दाखवलंय. बायकोचे दागिने गहाण ठेवले, व्याजाने पैसे काढले, प्रचंड खर्च करूनही केळी लागवड केली. 10 महिने झाले पण प्रशासनाकडून आज तगायत एकही रुपया मदतीचा मिळाला नाहीये. आणि गंमत बघा, ही केळीची लागवड केवळ यशस्वीच नाही तर अतिशय चांगली हिरवीगार दणकट आहे. खर तर या शेतकऱ्यांचा सत्कार व्हायला हवा होता, त्यांची पाठ थोपटली गेली पाहिजे होती, पण वास्तव उलट आहे. 10 महिने झाले तरी शेतकऱ्यांच्या हातात एकही रुपया आलेला नाहीये. काल परवा चौकशी समिती गुडघ्या एवढ्या चिखलातून शेतात गेली खरं, तर या अधिकाऱ्याला आज शेतकऱ्यांचं जीवन जवळून अनुभवायला मिळालंय. पण मित्रांनो, शेतकरी हा त्रास रोज भोगतो. त्याचं जीवन चौकशी समितीच्या एका दिवसापुरतं नाहीये. तो रोजच चिखल, पाणी, कर्ज, व्याज आणि बेफिकीर प्रशासनाची झुंज देतोय. मोठा सवाल असा आहे आमचा, शेतकऱ्यांनी मेहनत करून यशस्वी पीक उभं केलं तरी त्याचा सन्मान कुठे आहे? त्याच्या हक्काचा पैसा कुठे आहे? आनंदवाडीच्या शेतकऱ्याचा हा अन्याय कधी संपणार आहे? आणि आता शेतकऱ्यांचा संताप वाढत चाललाय. लवकरच अनुदान दिलं नाही तर शेतकऱ्याचा उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही. प्रशासनाने तातडीने अनुदान द्यावं हा शेतकऱ्यांचा ठाम आवाज आहे. चला तर पाहूयात या बातमीचा सविस्तर आढावा.
सहकार मंत्र्यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे शेतकऱ्यांना तात्काळ त्यांनी सांगितले की बाबा कुठलीही तुमची अडचण येणार नाही, मी कृषी विभागाशी बोलतोय. आणि कृषी विभागाला बोलल्याच्या नंतर तात्काळ त्यांनी आज कृषी विभागाचे जे काही कर्मचारी ते कर्मचारी शेताच्या बांधावर आलेत आणि त्या शेताच्या बांधावर आज त्यांनी पंचनामे केलेले आहेत किंवा ती केळी पाहिलेली आहेत. तर आपल्यासोबत समितीचे अध्यक्ष, त्यांनी एक समिती गठीत केली होती, त्या समितीचे अध्यक्ष
जे 10 शेतकरी आहेत की ज्यांचे मस्टर निघाले नव्हते व ज्यांचे पेमेंट झालेले नाहीत त्यांच्या शेतामध्ये गेलो. ते सर्वांनी केळीची लागवड केलेली आहे. केळी अतिशय चांगली आलेली आहे आणि आज 9-10 महिन्याचं पीक आहे. काही ठिकाणी काही केळी फुलोऱ्यावर आहे तर काही केळी लागलेली आहे चांगली. तर की त्यांना त्यांची बिलं कशी मिळतील हे पाहता येईल. आता की कुणाच्या नेमक्या कुणाच्या चुका आहेत, काय झालेलं आहे. काही शेतकऱ्यांचा त्रिपक्षीय करार जो करावा लागतोय तो केलेला आहे, काही जणांनी केलेला नाही असं कळलं तर त्यांनी तो करार करून घ्यावा.
म्हणजे होता येईल तेवढं प्रशासन पूर्णपणे शेतकऱ्याच्या पाठीशी आणि ते 100% बिल देण्याचा तुम्ही प्रयत्नच करणार आहात.
येस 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 कृषी विभाग कायम शेतकऱ्याच्याच पाठीशी आहे. शेतकऱ्याला आणि कारण कृषी विभागानेच यांना प्रोत्साहन देऊन केळी लागवड करण्यासाठी सांगितलेलं आहे, त्याला मिळू नये अशी आमची भूमिका कधीच आणि कुणाचीच नसेल, माझी तर नाहीच नाही पण कुणाचीच नसेल.
बरोबर. हो, पण शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याचं असंही मत आहे, आता बोलत असताना शेतकऱ्यांनी सांगितलं की कोणत्याही अधिकाऱ्यावर कारवाई करू नका, पण आमची बिलं द्या, आमचा कारवाई करायचा उद्देश असे अजिबात नाही, असंही त्या भावनिक पद्धतीने तुम्हाला सांगितलं.
नाही, तसं कारवाई वगैरेचा मी माझ्या येस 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 हो.
त्या शेतकऱ्यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवल्या.
माझं हे आहे की बाबा चौकशी करून शेतकऱ्यांना पुढील लाभ कसा मिळवून देता येईल एवढंच माझं होतं.
हे होते कृषीचे अधिकारी. आता खरं तर बघायला लागेल की आनंदवाडीच्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने कधीपर्यंत अनुदान मिळणार आहे किंवा कशा पद्धतीने मस्टर सुरू होतील. पण शेवटी सहकार मंत्र्याच्या या पाठपुराव्याला यश आलंय असं म्हणावं लागेल. शेतकरी खरं तर आभारी म्हणतात शेतकऱ्यांनी आणि आपल्या कृषीचे अधिकारीही तात्काळ याचे दाखल झालेत. आपल्याला इथं बघावं लागेल की ही कारवाई कधीपर्यंत होते आणि ह्यांना पैसे खरंच मिळतील की मग कागदावर कुठे ते राहील हे मात्र बघावं लागेल.